हॅलो, नमस्कार. मी Vilas Rathod. खरं तर पेशाने मी एक डॉक्टर आहे, पण माझी आवड आणि छंद म्हणून मी एक ब्लॉगिंगचा चॅनल स्टार्ट करतो आहे. तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. हा आहे आमचा पिल्लू वेदांत आणि माझी पत्नी डॉक्टर कांचन. हे आमचे मित्र योगेश ढेकळे, त्यांची family. हे आमचे मित्र अविनाश शिलवंत आणि त्यांची family. मित्रांनो, सध्या नवरात्रीचं सीझन चालू आहे. त्यानिमित्ताने आम्ही जालना जिल्ह्यातील ambad येथील matsodariDevi येथे आम्ही दर्शनासाठी जाणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. तुमच्या सपोर्टची मला गरज आहे. चला तर निघूया आता. मित्रांनो, हे बघा, प्रचंड असा पाऊसच पाऊस चालू आहे. फायनली मंदिराच्या प्रांगणामध्ये आम्ही पोहोचलेलो आहे. आपण बघू शकता, येथे खूप मोठी गर्दी आहे भाविकांची. पाऊस सुद्धा जोराचा चालू आहे. वेदांत गाडीमधून उतरल्या उतरल्या खेळणीच मागायला लागला. वेदूने कॅक्टस कॅन्सल करून आता रिमोट कारची डिमांड केलेली आहे. साठी पोलीस कार घेतली. आम्हाला इथे खूप टाइमपास झाला, आमचा वेळ गेला. मित्र आमच्यावर चिडायला लागला. चला चला चला, आम्ही चाललो आहे आता दर्शन रांगेकडे. बघूयात आता किती गर्दी आहे. लोक बघा, पायऱ्यावरती नारळ फोडून खूप पायरी घाण करत आहे. याकडे मंदिर प्रशासनाने लक्ष घातलं पाहिजे. पावती घेतली का? आमच्या मेडिकलवाल्या मित्राच्या मुलाला इथे झोळीत टाकून फेकणार आहे म्हणते. एक नवस असते म्हणे. रडायला लागला पार. हे बघा, समीक्षा कशी हसाली, डोरेमॉन. मित्रांनो, आम्ही आता मंदिराच्या गाभाऱ्यापर्यंत पोहोचलेलो आहे. आज पावसामुळे गर्दी थोडी कमीच वाटते. फायनली आमचं दर्शन झालेलं आहे मित्रांनो. आणि खाली आल्यानंतर खूप पाऊस चालू होता, पण या काकांनी आमच्या डोक्यावरती छत्री ठेवली. दर्शन झाल्यानंतर असा जोराचा पाऊस चालू झालेला आहे इथे, आपण बघू शकता.
मित्रांनो, इथे पावसामध्ये उभे राहू राहू वेदांचे पाय दुखायला लागले आणि पर्याय त्याला वरती घ्यावं लागलं मला.
देवाला कमी आणि स्वतः जास्त खात असतो नारळ.
कोण? हा का?
हा मित्र.
हा अविनाश शिलवंत माझा मित्र, खाण्यामध्ये मागे पुढे कधीच हटणार नाही, रान डुकरासारखा खातो. आपण बघू शकता मित्रांनो, इथे आमदाराची गाडी सुद्धा आलेली आहे. आणि सर्वात सरप्रायझिंग गोष्ट म्हणजे ही फॅन्सी नंबर प्लेट. नियम का फक्त कॉमन माणसासाठीच आहेत का हे सांगा तुम्ही मला. आमचे मित्र, त्यांचे सासूबाई आणि त्यांच्या मिसेस इथे सरप्रायझिंगली आम्हाला भेटलेले आहे. शिवांश, इकडे बघ शिवांश. मित्रांनो, आमचं दर्शन हे एकदम व्यवस्थित झालेले आहे. आता आम्ही आता गाडीच्या पार्किंगकडे जाणार आहे आणि त्यानंतर एका खास ठिकाणी जाणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कुठली वस्तू घ्या 10 रुपये, 20 रुपये. मित्रांनो, आम्ही व्हिडिओच्या नादामध्ये खूप पुढे आलो आणि वेदूची मम्मी आणि आमच्या सोबतचे सगळे मागे राहिले. हे बघा, काय घ्यायला? चप्पल. मित्रांनो, वेदूच्या मम्मीची चप्पल गर्दीमध्ये तुटली, त्यामुळे पर्यायाने इथे एक चप्पल घ्यावी लागली आम्हाला. कितीला घेतली चप्पल? फक्त आपण बघू शकता फक्त 150ला चप्पल आहे इथे. हा बघा, याला रेग्युलर आणि टिकाऊ चप्पल फक्त फक्त 150 मध्येच पाहिजे याला. हा बघा, आमचे मित्र योगेश ढेकळे यांच्या मावस बहिणीच्या घरी चहा पाण्याला चालू आहे आम्ही. आपण बघू शकता ambad च्या रस्त्याची काय अवस्था आहे.
आधी ambad जाऊ आता राजनीती पास.
इथे खूपच अरुंद रस्ता आहे असं वाटतोय. आम्ही वाराणसीला आलेलो आहे. हे बघा, पाहुणे आलेले रिसीव्ह करायला. पाहुण्यांनी आम्हाला रस्ता मोकळा करून दिला, त्यांच्या मेहनतीला सलाम.
इथे थांब, इथे इथे लाव.
मित्रांनो, तुम्ही बघू शकता इतक्या छोट्या छोट्या गल्ल्यामधून आम्हाला जावं लागतंय. काय करता, रस्ता तसा आहे. फायनली पाहुण्याच्या घरी पोहोचलो आम्ही.
देवीची पोलीस कार बघा.
आतमध्ये
हा
मला आणून द्या. काकाला फोन लागा.
आणून द्यावाच लागेल आम्हाला.
तुला आणून देतो, शांत बसला ते.
सारांश भूक लागली आणि वरणपोळीवर ताव मारला त्यामुळे. ओ भाई, ये क्या है?
हिरा बंगला.
ये तो डीजे,
काय पाहिजे?
मिनी डीजे. बघा, ताईने चहा आणला.
आवाज आले.
मित्रांनो, फायनली आम्ही आता या दुकानामध्ये काही खरेदी करण्यासाठी आलेलो आहे. बघा, अशी भव्य दिव्य दुकान आहे ambad शहरामध्ये. मित्रांनो, आम्ही आता ambadहून जालन्याच्या दिशेला निघालेलो आहे. मित्रांनो, आम्ही आता इथे स्पेशल गुळाचा चहा घेण्यासाठी थांबलेलो आहे. क्वालिटी आणि क्वांटिटी पण
क्वालिटी आणि क्वांटिटी एकच नंबर, काय विषयच नाही तिथे.
यावंच लागते.
यावंच लागतं.
मित्रांनो, इथे चहा बजाज फायनान्सवरती सुद्धा उपलब्ध आहे. क्या बात आहे. आमच्या मित्रांनी आम्हाला बजाज फायनान्सवरती चहा उपलब्ध करून दिलेला आहे. मस्त धोधो पाऊस आणि गुळाचा चहा, क्या बात आहे. हा, मन अगदी प्रसन्न झालंय मित्रांनो. गाईज, फायनली आम्ही जालन्यामध्ये पोहोचलेलो आहे आणि एका नवीन मॉलमध्ये आम्ही आलेलो सध्या फेरफटका मारायला. आपण बघू शकता, पाऊस पण चालूच आहे. आपल्यापैकी या मॉलमध्ये कोणी आलेले काय कमेंटमध्ये सांगा. हॅलो गाईज, हॅलो, कैसा लग रहा हूँ? गाईज, आम्ही आता झुडिओमधून डीमार्टमध्ये चाललो आहे. मित्रांनो, आम्ही आता डीमार्टमधून लगेच घरी जाणार आहे. आजचा माझा पहिला_ब्लॉग होता. कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
बाय.